आज या पौर्णिमा नगर येथे अ, गणपती बाप्पाच्या अ, आरती माझ्या हस्ते आयोजित केली. त्याच्या निमित्ताने सर्व माता भगिनी, ज्येष्ठ मंडळी आज अ, आरतीचा कार्यक्रम आयोजित केला होता. खरंच या यांचे सगळ्याचे कौतुक करतो. छोट्या खाणी अ, गणपती बाप्पाला अ, अ, हे अ, म्हणजे अ, अ, त्या निमित्ताने आज आरतीचा कार्यक्रम आयोजित केला सगळ्यांनी. त्या निमित्ताने सर्वांना मी आज शुभेच्छा देतो आणि खरंच आमचे मित्र अ, सगळे ज्येष्ठ मंडळी यांनी ते सभागृहाचं मागच्या वेळेस दाखिल तर मला आणि त्याचं सगळ्याची अ, विनंती आहे की मागणी आहे की बाबा याला एक सभागृह जर केलं, शेड, तीन शेड, जसे मी आपण हनुमानगड येथे स्वामी समर्थ मंदिर अशी बऱ्याच ठिकाणी सभागृह अ, आपण अ, हे केलेले अ, तयार झालेले आहेत आणि काम चालू आहे काही ठिकाणी आणि काही अ, अ, याच्यात लास्ट कामात मा अ, काम चालू असल्यामुळं अ, सगळ्यांनी ते शेड पाहून अ, काही ठिकाणचं अ, इथंसुद्धा पौर्णिमा नगर येथे हनुमान मंदिराच्या इथे अ, शेड करून करून देण्यात यावी अशी मागणी सगळ्यांनी माता भगिनींनी केलेली आहे.
काय म्हणणं आहे आपलं?
मी शंभर टक्के दिवाळीच्या नंतर मी शेड अ, टीन शेड एक अ, चांगलं अ, श- चांगल्या वास्तवमध्ये अ, इथं उभारण्यात येईल आणि सगळ्यांना सांगतो की इथे चांगले कार्यक्रम आयोजित, छोटे मोठे प्रोग्राम होतील या निमित्ताने सांगतो की होईल.
होईल का?
हो, मी एकदा शब्द दिला की पूर्ण करतो, शब्द देत नाही.
ओके. Yes. Okay, thank you.